Mann ki Ashaमध्ये स्वागत आहे. आज दाखवणार आहे तुम्हाला कोबीची सुकी भाजी. खूप सोपी पद्धत आहे आणि खूप अशी चविष्ट लागते, तर नक्की पहा व्हिडिओ. चला, तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आता फोडणीसाठी टाकूया आपण जिरे टाकूया. तेल खूप गरम झालेलं आहे. आता मोहरी टाकूया थोडी. मोहरीनंतर टाकूया हिरवी मिरची. हिरवी मिरची बारीक चिरलेली आहे. तुम्ही हिरवी मिरची, अद्रक लसूणची पेस्ट पण बनवून टाकू शकता. ही अशा प्रकारे कोबी चिरून घेतलेली आहे. तर आता ती स्वच्छ अशी पाण्यातनं धुवून घेतली आहे. आता हे खालीवर करून घ्यायची छानपैकी मस्त खालीवर करून घ्यायची. ते पहा, अशा प्रकारे खालीवर करायची मिक्स. ते सर्व फोडणीला वगैरे दिलेलं आणि पाणी अजिबात टाकायचं गरज नाही. ते पाण्यातनं धुवून घेतलेले असते आणि हे यालाच पाणी सुटतं आमचं. आता याच्यामध्ये टाकूया मीठ, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि हळद. आता हळद आणि मीठ छान असं मिक्स करून घेऊया. सगळीकडे पोहोचेल असं मिक्स करायचं. हळद मीठ छान मिक्स करून घेतले. आता याच्यामध्ये टाकायचं आहे शेंगदाणे भाजून ठेवलेला कूट, कारण मी नेहमी शेंगदाण्याचा कूट बनवून ठेवते 8 दिवसाचा. तर आपल्याला पाहिजे तेवढा कूट टाकू शकतो आपण. आता हे शेंगदाण्याचा कूटसुद्धा थोडासा मिक्स करून घ्यायचा. नंतर पण आपण आता परत मिक्स करणारच आहोत खालीवर भाजी. आता याच्यावरती झाकण ठेवून द्यायचं, पाणी वगैरे काहीच नाही टाकायचं, कारण पाणी जर टाकलं तर सर्व टेस्ट निघून जाते कोबीच्या भाजीची. म्हणून पाणी न टाकता याच्यावरती झाकण ठेवायचं. तो गॅस एकदम बारीक करून ठेवायचा आणि एक 5 मिनिटाकरता अशी झाकून ठेवायचं कोबी.
तर हे पहा, 5 मिनिट झाले, पाहूया एकदा भाजी आपली कशी झाली आहे. पाणी हे पहा, आमचंच पाणी सुटतं पहा त्याला. हे पहा, थोडंसं पाणी सुटतं, अजून थोडी कच्ची आहे वाटतं. तर आता परत एकदा खाली वर करून झाकण ठेवून देऊया. तर कोथिंबीर चिरले पहा, बारीक स्वच्छ धुवून कोथिंबीर टाकूया. आता हे सर्व मिक्स करून तर अजून 2 मिनटासाठी भाजी ठेवूया झाकण. 2 मिनटामध्ये अजून तयार होईल लगेच. हे पहा, झाली भाजी तयार एकदम. पूर्ण पाणी वगैरे सगळं त्यातलं हे आटून द्यायचं, पाणी सुटलेलं असतं ते. तर हे पहा, सुकी एवढी मस्त अशी झणझणीत एकदम टेस्टी भाजी झाली आहे. भाकरीबरोबर, चपातीबरोबर, वरण भाताबरोबर तोंडी लावू शकता. अशी खूप छान अशी भाजी झाली आहे. पहा, खूप सोपी पद्धत आहे. एक 10 मिनिटामध्ये भाजी तयार होते. तर हे पहा कशी झाली कोबीची भाजी, नक्की सांगा कमेंट करून. आणि अशा प्रकारे बनवून पहा, 6 ते 7 मिनिटच लागतात ही भाजी व्हायला. तर नक्की ही भाजी ट्राय करून पहा. शेंगदाण्याचा कूट ज्यांना आवडत नसेल, टाकायचा नसेल त्यांना नाही टाकलं तरीसुद्धा एवढी छान लागते, नुसतं हिरवी मिरची, मीठ, हळद टाकून. तर अशी नक्की बनवून पहा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे ते भाजी. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.